गावातील एका मुलाकडे एक रहस्यमय खंजीर होता, जो त्याला त्याच्या आजोबांनी दिला होता. हा खंजीर साधा सुद्धा नव्हता. तो जगातल्या सर्वात मजबूत धातूंनाही अगदी सहजगत्या कापू शकत होता आणि विशेष म्हणजे तो हवेतही भोक पाडून एका वेगळ्या युगाचा मार्ग उघडू शकत होता. एके दिवशी मुलाला त्या खंजिराची ताकद पडताळून पाहायची उत्सुकता वाटली. त्याने खंजीर हवेत फिरवला आणि एक भोक तयार केलं. त्या भोकातून एक तेजस्वी प्रकाश आत येत होता. तो मुलगा त्या भोकातून आत गेला. एका अनोख्या आणि अद्भुत जगात तो पोहोचला होता. ते जग एका वेगळ्या युगाचं होतं. इथं मोठी जंगलं वेगवेगळ्या प्राण्यांच्या कळपांनी भरलेली होती, पण वातावरणात एक विचित्र तणाव जाणवत होता. काही अंतरावर त्याला गोंधळ आणि आरडाओरड ऐकायला आली. तो तिकडे जातो आणि पाहतो तर काय, एक प्रचंड पांढरं अस्वल माणसांवर हल्ला करत होतं. अस्वल खूप संतापलेल्या अवस्थेत होतं आणि त्याने माणसांना गंभीर जखमी केलं होतं. मुलाने थोडं पुढे जाऊन पाहिलं तर त्याला कळलं की माणसाने अस्वलाच्या कुटुंबालाच एका पिंजऱ्यात बंदिस्त करून ठेवलेलं आहे. अस्वलाचा संताप आणि राग त्याच्या वेदनेतून जाणवत होता. मुलगा धाडसाने त्या अस्वलाजवळ गेला आणि त्या अस्वलाला म्हणाला, थांब, तुझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी मी तुला मदत करतो. अस्वलाने रागाने त्याच्याकडे पाहिलं, पण मुलाच्या डोळ्यात प्रामाणिकता दिसत होती. अस्वल थोडं शांत झालं. मुलाने अस्वलाला विचारलं, तुझ्या कुटुंबाला सोडवण्यासाठी आपल्याला लढणं गरजेचं आहे, पण मला एक मजबूत संरक्षण कवच हवं आहे. तुझं हेल्मेट मला देऊ शकतोस का? अस्वलाने त्याचं मजबूत लोखंडाचं हेल्मेट काढून मुलाला दिलं. रसिकहो, तुम्ही जर Marathi Rahasyamay Katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हे हेल्मेट इतकं मजबूत होतं की तलवारी, भाले सुद्धा त्याला भेदू शकत नव्हते. पण मुलाने खंजीर काढला आणि सहजपणे त्या हेल्मेटला कापलं. हे पाहून अस्वलाला त्या खंजिराची ताकद लक्षात आली. मुलगा आणि अस्वल त्या छावणीकडे गेले. तिथे मोठ्या संख्येने सैनिक सज्ज होते. मुलाने खंजीर हवेत फिरवला आणि सैनिकांच्या शस्त्रांना नष्ट केले. मुलगा म्हणाला, आम्ही तुम्हाला काही नुकसान करणार नाही, फक्त अस्वलाच्या कुटुंबाला मुक्त करा. सैनिकांना मुलाच्या खंजिराची ताकद समजली होती, त्यामुळे त्यांनी अस्वलाच्या कुटुंबाला सोडून दिलं. अस्वलाचं कुटुंब एकत्र आलं. सैनिकांनीही आपली चूक मान्य केली आणि अस्वलाशी मैत्रीचा हात पुढे केला. त्या दिवशी त्या युगात निसर्ग आणि माणसांमध्ये एक नवा समतोल निर्माण झाला होता. मुलाने त्या युगातच राहण्याचा निर्णय घेतला. त्याने अस्वलाच्या कुटुंबासोबतच नव्या आयुष्याची सुरुवात केली आणि त्या युगातील प्राण्यांना आणि माणसांना निसर्गाचा आदर करण्याचं महत्त्व शिकवलं.